नमस्कार. साई अक्षयच्या घरामध्ये येताच अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा रमा साईला बघून बोलते, साई साई या ना आत, मी तुमचीच वाट पाहत होते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अच्छा म्हणजे तुम्ही बोलवलंयत का यांना, म्हटल्यावरती आम्ही काय बोलणार. पण काय आहे ना रमा मॅडम, तुमची इथे मुलगीसुद्धा राहते, त्यामुळे तुमची जी ही चाळे आहेत ना ते बाहेर जाऊन करा. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? साई इथे फक्त कामासाठी आलेत आणि उगाचच त्यांच्यावरती कसलेही आरोप करू नका. काय आहे ना अक्षय, तुम्ही आहे ना जसे जसे वयाने वाढत आहात ना तसतसे तुमची मती भ्रष्ट होत आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय, जरा नीट विचार करून बोल. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय अरे किती दिवस किती दिवस तू असाच वागणार आहेस रमाशी? रमाचं तुझ्यावरचं प्रेम तुला दिसतच नाही आहे का? अक्षय, रमा तुझ्यावरती जीवापाड प्रेम करते आणि तू मात्र रमाशी असा वागतोस. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतोय, तू गप्प बसा, तू उगाच माझ्याशी या पद्धतीने बोलू नकोस आणि माझ्याशी असं वागण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला साई अक्षयच्या जवळ जातो आणि अक्षयला बोलतो, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतोय, हा चांगुलपणा आहे ना तो तुझ्याजवळ ठेव, मला ही तुझी चांगुलपणाची नाटकं अजिबात दाखवू नकोस, कारण या चांगुलपणावरती मी अजिबात विश्वास ठेवणार नाही, तुझी लायकीच नाहीये मुळात. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग येतो. अक्षय खूप मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच साई अक्षयला बोलतो, अक्षय ज्या इरावतीवरती तू एवढा विश्वास ठेवतोस त्या इरावतीने काय केलंय माहिती आहे का? अरे त्याच इरावतीने रमाला तुझ्या आयुष्यातून बाजूला केलंय. तुझी रमा एकटी पडली होती, तिला ब्लॅकमेल करण्यात आलं होतं. त्यावेळेला लगेच पार्वती आजी अक्षयला बोलते, हो अक्षय हेच खरं आहे आणि अक्षय त्या गोष्टीवरती विश्वास ठेव, साई जे काही बोलतो ते खरं आहे अक्षय. त्यावेळेला अक्षय बोलतो, पार्वती आजी तू सुद्धा तू सुद्धा असं बोलतेस? पार्वती आजी तुझा यांच्यावरती विश्वास आहे, माझ्यावरती नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण साई जे काही बोलतोय ना ते सगळं करण्यात मी सुद्धा इरावतीची साथ दिली आहे. इरावतीला आपल्याला बर्बाद करायचं आहे का माहिती आहे का? कारण तिच्या प्रियकराला म्हणजेच साईला मी तिच्यापासून लांब केलं. हा गैरसमज आहे तिचा, मी त्याला मारलं, पण खरं सांगायचं तर तो एका ॲक्सिडेंटमध्ये गेला, पण हे तिला कळतच नाही आहे.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय म्हणजे इतकी वर्ष माझ्या आयुष्यातला आनंद तुम्ही लांब ठेवला होतात आणि आजी तू आता बोलतेस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हो. तेवढ्यात इरावती तिथे आलेली असते. त्याच वेळेला अक्षयची नजर इरावतीवरती पडताच अक्षय मोठ्याने बोलतो, इरावती. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय बोलतोयस तू, मला एकेरी नावाने हाक मारतोयस? अक्षय अरे मी तुझी आत्या आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो ना, तू माझी आत्या आहेस या गोष्टीचीच मला लाज वाटते आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तुझं थोबाड घे आणि इथून कायमची चालती पड. तेवढ्यात मात्र तिथे शशिकांत दारू पिऊन आलेला असतो. शशिकांत दारू पिऊन येतात शशिकांत मोठ्याने बोलतो, अक्षय अरे याच बाईने तुझा सासूचा खून केला, तिला जाळून मारलं. अरे ही बाई दिसते तशी नाही, माहीला तुझ्या आयुष्यात हिनेच आणलं आणि खरं सांगायचं तर त्या माहीने सुद्धा या इरावतीशी हातमिळवणी करून रमाला कायमचं बाजूला ठेवलं. अक्षय अरे माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच इरावती बोलते, दादा अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? दादा तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला लगेच शशिकांत मोठ्याने बोलतो, गप्प बस, अगं तुझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही आमच्या हातातून सगळं काही दवडलं. खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वासच नाही ठेवला पाहिजे. एक नंबरची चाप्टर बाई आहेस तू, चाप्टर. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झाला, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही आणि कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याशी तुम्ही जे काही वागताय ना, जे काही गैरवर्तन करताय ना, ते चुकीचं आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, ए इरावती गप्प बस, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, माझा विश्वासघात केलास तू आणि परत माझ्याशी असं बोलतेस. इरावती तुला मी सोडणार नाही, तुझी लायकी तुला दाखवून देईनच. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, तू यांच्यावरती विश्वास ठेवतोस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय आज जर का तू आमच्यावरती विश्वास नाही ना ठेवलास तर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. अक्षय ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, अक्षय हिच्यावरती विश्वास ठेवूच नकोस. तेव्हा मात्र अक्षय खूपच बावचळलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नसतं. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि तसंही मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते.
पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा सगळं काही हातातून निसटलंय आणि आता हा विषय नकाच आणू, प्लीज हा विषय बंद करा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी इरावतीला म्हणते, इरावती तुझ्या पापाचा घडा भरलाय. इरावती कितीही काही झालं तरी तू आता वाचू शकत नाहीस आणि म्हणूनच तुला सांगते इरावती, कधीतरी स्वतःला सावर. पण इरावती तुला मात्र सावरायचंच नाहीये, तुला मात्र तुझ्याच बावळटपणाने वागायचं आहे. त्यावेळेला इरावती बोलते, मी काही चुकीचं वागत नाही आणि मी जे काही वागते ना ते अगदी योग्य वागतीये, मला पूर्णपणे खात्री आहे माझं काही चुकलेलं नाही. तेवढ्यात तिथे पोलीस आलेले असतात आणि त्याच वेळेला साई बोलतो, इरावती तुझ्या पापाचा घडा तर भरलाच, पण सगळे काही पुरावे मी पोलिसांच्या ताब्यात दिलेलेच आहेत आणि पोलीस तुलाच अरेस्ट करायला आलेत. तेव्हा इरावती खूपच घाबरते आणि म्हणते, काय चाललं हे अक्षय, उगाच असं वागू नकोस अक्षय, मी काहीच केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, नाही आत्या, एक नंबरची खोटारडी निघालीस, तुझ्यामुळे माझ्या मुलीला तिच्या आईपासून लांब राहावं लागलं. रमा माझ्या आयुष्यातून सात वर्ष लांब राहिली, माझा आनंद तू हिरावून घेतलास आणि आता मात्र मी तुला सोडणार नाहीये. तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्या पापाचा घडा भरला इरावती आणि तुला आता जेलमध्ये जावंच लागेल. आणि तेवढ्यात इरावती दचकून उठते आणि मोठ्याने बोलते, नाही नाही नाही, हे नाही होऊ शकत अक्षय, तू असं नाही करू शकत, मला जेलमध्ये जायचं नाही आहे अक्षय. आणि तेवढ्यात सगळेजण तिच्या खोलीमध्ये जमलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला पडलेलं हे स्वप्न कधी ना कधीतरी खरं होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.